कोणाचं काय कुठे खोदून काढायचं.
किती किती लक्ष असतं म्हणजे.
हो, आणि किती निरर्थक लक्ष असतं, म्हणजे ज्याला काही अर्थ नाही. नाही, असं काही नाही. याच्यामध्ये शब्द पुन्हा तेच आहे की आत्ताची काही जी काही समजा राजकीय परिस्थिती असेल त्याच्या खूप आधी हे गाणं लिहिलं गेलं होतं. सो ह्या तसा काही आत्ता खोकी किंवा हे आणि याचा संबंध नव्हता. आणि अर्थातच तो दुसरा चित्रपट होता, त्याच्यामध्ये खरोखरीच आपण सगळ्यांनी त्यांची ती क्लिप बघितली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यावर चित्रपट केला, त्यामुळे त्याच्यात ते येणं स्वाभाविक होतं. पण आत्ताच्या जसं मगाशी पण कोणीतरी तुम्ही विचारलं की खोकी किंवा हे, तर असं मला वाटत नाही. मला खरं परिस्थिती माहीत नाही, पण म्हणून काहीतरी त्याचा काहीतरी उपयोग करून घ्यायचा म्हणून चित्रपटात अशा पद्धतीचे शब्द वापरून गाणं लिहायचं अशी आयडिया नक्की नसावी, अजिबातच नाही. म्हणजे आता छोटंसं उदाहरण म्हणून की आत्ता आपण म्हणतो ना, तुम्हाला एकच तो शब्द समजा आला खोकी, की आता सगळेजण आपण खोक्यांचा शब्द फक्त त्याच्याशीच लावतो, अजून वेगळीकडे तो लागत नाही किंवा तर तसं काही तसा संबंध नाही आहे. हे अत्यंत, आणि पूर्ण गाणं ऐकाल तर तुम्हाला लक्षात येईलच की तसा कुठलाच हिटलर आला बोंबीलवाडीत, चर्चिल आला बोंबीलवाडीत, हे उत्खनन ते उत्खनन जे काही असेल ते. सो मला नाही वाटत, म्हणजे मला हा प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर दिलं, खरं तर हे उत्तर परेशनीच द्यायला हवं होतं, पण तसं काही नाही आहे. पण अलीकडे आपण संबंध होतो आमच्या, म्हणजे आता तुम्ही संबंध नसलेला प्रश्न विचारलाय म्हणूनच संबंध नसलेलं एक उदाहरण पण देतो. आता आमच्या सूर्याची पिल्ले नाटकात किती साली रे वैभव, 76 साली लिहिलंय, त्याच्यामध्ये एक असं वाक्य होतं की लावा मशाली तुम्ही पेटवा आणि म्हणजे काय रे ज्योतच, मशाली तुम्ही पेटवा आणि उभ्या देशाला आग लावा. तर आता हे वाक्य नाटकात घेतलं की अलीकडे लाफ्टर येतो त्याला की मशाली तुम्ही पेटवा आणि उभ्या देशाला आग लावा, ह्याचा काही संबंध नाही आहे. त्याचे रेफरन्सेस आत्ताच्या काळातले येतात म्हणून तसं वाटतं, पण तसं नाही आहे. म्हणजे मला जेन्युअनली असं वाटतं की अशा पद्धतीचे प्रश्न आपण टाळले तर जरा मजा येईल.